अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका आम्ही सगळे फॉर्म परत घेतो तुम्ही जिंका काही आपले लिडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत मी जसं बघून आलो ना तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं या घराची परिस्थिती काय आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका आम्ही सगळे फॉर्म परत घेतो तुम्ही जिंका ती बघा मुलगी परत उठली काय अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही मी कधीही कोणी मारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवले तुम्ही मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे मग माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ना आपल्याला कळते आणि माझी विनंती आहे त्यांना मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे ही कुठची परिस्थिती आहे एक आई एक बायको दोन मुली आज विसर्जन करून आले आहेत कशासाठी निवडणुकीसाठी ह्याची उत्तर मला मिळालीच पाहिजे आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे बाकी सगळं ठीक आहे सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला बिनविरोध जिंकला जिंका मजा करा पुढे पाच वर्ष दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा सगळं करा खून नाही झाले पाहिजेत तुम्ही खुनापर्यंत पोचताय आता